ही my भूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची. महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. ही my भूमी ही
आज मी डायरेक्ट महादेव जगतापांना फोन केला. मी महादेव जगताप जे आहे झोनल कमिशनर, त्यांना फोन केला, त्यांना फोटो पाठवले. त्यांच्यानंतर गुरुम सरांना पाठवलं, गुरुम सरांनी हा ठेकेदार पाठवला. काल हा येऊन गेला. काल आम्ही हे सगळं बघून गेलो. आज तो सगळे लेबर भांडी बिंडी घेऊन आलाय. सगळी भांडी चेंज होतील, सगळे दरवाजे चेंज होतील, खिडक्या चेंज होतील, सगळं नवीन होईल.
खूप वर्ष झाले, हे बरेच दिवस झाले होतच नाही का?
आणि सगळं परिसर मला 2 दिवसात.
महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली. अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी.
हो ना, ऐक ना, मी आता आप्पासाहेब जाधव शाळेमध्ये आहे. इथं आपले चेतन आणि
सावळे.
हा साळवी ते पण आलेले आहेत.
एक काम कर, तू एकटा करून घे ते पूर्ण.
हा, इथं राडारोडाची एक गाडी लागेल.
तू येऊ नको आता इकडे, नगायला तू माती लावतो.
एक मिनिट, मी साळवींना नंबर देतो, जरा तू फोन देतो, तू बोल त्यांच्या बरोबर.
येऊ ना, दोन गाड्या पाठव, ते मला क्लिअर करून पाहिजे, मी स्वतः आणतो इथं.
जेसीबी आणू का जेसीबी?
हा, आले, लागेल लागेल.
जेसीबी पण चालेल ना, आण ना जेसीबी पण, काय विषयच भेटू नको जाऊन.
जेसीबीने आणतो, जेसीबी घेऊन
जेसीबी आणा, गाड्या आणा, मग माझ्या माणसाला मी ते कचरा क्लिअर करतो, तुम्ही राडा क्लिअर करा, काय विषय नाही.
आणि हायवा लावतो. कचरा काढून थोडा कचरा घ्या.
नाही, ते कचरा मी माझा काढतो, तुम्ही फक्त जेसीबी आणि दोन गाड्या बोला पाठवून द्या.
हायवा बसतो ना शाळेमध्ये, प्रॉब्लेम नाही ना?
बसतो ना, बसतो बसतो आहे.
हो हो, हायवा काय मोठा
हो.
पाठवतो.
बसतो, मोठी गाडी.
मोठी गाडी पण इथलं पण पाहिजे आता इथं पण.
राकट देशा, कणखर देशा, दगडाच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा. भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. योग्यांची अन संतांची भक्तांची माळकऱ्यांची, ही देवदेशन धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची, योद्ध्यांची अनवीरांची तलवारीच्या पात्याची, देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणाऱ्याची, ही भूमी सप्तसुरांची, रंगांची, अष्टकलांची, काव्याची, शास्त्र विनोदाची, ही भूमी साहित्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची. महा.